सेनी या शब्दाला marathi भाषेमध्ये अजून एक शब्द आहे गौऱ्या. इकडे काय म्हणतात? इकडे गौऱ्याच म्हणतात ना, आमच्या भागातही गौऱ्या म्हणतात. चला, महाराष्ट्र या गौरीतून एक झाला. शेनी, शेनी म्हणजे गौरी. बरं, जनाबाईचा अधिकार एवढा मोठा होता, ती जरी नामदेवरायांच्या घरी दासी असली तरी देवाजवळ तिचा आदरयुक्त धाक दरारा होता. देवानं घाबरावं एवढा जनीचा अधिकार मोठा होता. बरं, जनाबाई जर देवानं विलंब केला तर शिव्या पण घालायच्या. अरे अरे इथे आहे मुळ मायेच्या कारट्या गेले तुझे मडे तुला पाहुणी काळ रडे. ही ताकद सामान्य जनामध्ये नाही. आम्ही प्रार्थना करतो पण ती देवापर्यंत जाते की न जाते शंका आहे बुवा, पण जनीच्या शिव्या ऐकल्या की देव यायचे. असा धाक दरारा जनीकडं. देवाने यावं, जने काय काम काढलं, गौऱ्या वेचायच्या, चला जनाबाई बरोबर देवानं गौऱ्या वेचाव्यात. जनीचे हात दोन आहेत पण देवाला अनंत हात आहेत. एवढा मोठा ढीग जनीचा तयार झाला गौऱ्याचा. आणि महाराज, देवाचा हात लागत नाही ना तोपर्यंत प्रपंचाचा सुद्धा विस्तार होत नाही. मी मी म्हणणारी माणसं स्वतःच्या हातानं प्रपंच करायला जातात, पण कधी त्या प्रपंचाचा विस्तार होत नाही. पण मी हे करतच नाही, देव करून घेतो म्हटलं की ते अधिक विस्तारित होत. जनाबाईच्या गौऱ्या तो ढीग पाहिला आणि बाकीच्या अन्य अन्य स्त्रियांनी आरोप केला, ही आमच्या गौऱ्या ढिगातल्या चोरून तिच्या ढिगात नेऊन टाकते म्हणून हा ढीग मोठा आहे. जनी म्हणजे असं चोऱ्या माऱ्या करून प्रपंच वाढत नसतो, त्याला देवाची मदत लागते तेव्हा प्रपंच वाढतो. जनाबाईनं तो आरोप फेटाळून लावला, पण ते ऐकेनात. भांडण तयार झालं, जनीनं पदर खोला, जी देवाला शिव्या द्यायला मागं पाहत नाही तिनं काही यांची भीड धरली असेल. अशा शिव्या की त्याला काय त्या शिव्याला विचारल्यास होईल. अजूनही जनीच्या शिव्याचे काही अभंग आहेत, पण मी वयानं अजून इतका परिपक्व नाही की त्या देऊ कशा, मला लज्जा वाटते. पण जनीच्या शिव्याचे अभंग बनले म्हणून तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणून ती वेद. कधी कधी आई शिव्या देते मुलाला, त्या शिव्यात सुद्धा त्या बाळाचं हित असत. दोघींचं भांडण चाललेलं आणि तितक्यामध्ये जनाबाई बरोबर दळू लागतात देव. ही महती कबीरानं ऐकली. कबीर महाराज मजल दर मजल करत जनाबाईचं गाव कुठे आहे शोध घेत आले. गावात विचारलं, संत जनाबाई? म्हणजे संत जनाबाई एक येडी जणी आहे, ती गावरी याचायला गेली.
हाती परिचयात अवज्ञा. हो म्हणजे वेडी का असाना, कारण आतापर्यंत वेडेच इतिहास घडू शकले, आतापर्यंत वेडेच पुराणात प्रसिद्ध झाले. वेडा झालो वेडा झालो वेडी यांच्या गावी. दाखवलं ती पदर खोसून जी कमरेला पदर लावून जी भांडते ना तीच जणी आहे. कबीर जातात तर अशा शिव्यान ते भांडणं पाहिलं. कबीर म्हटले अरे आता काय करावं, कसं भेटावं. गर्दिशी फिरल्याबरोबर जनाबाई ओ महाराज या, तुम्ही आलात आता आमचं भांडण मिटवा. ते म्हणले मी काय आता भांडण मिटवायला आलो का? बरं भांडण मिटवणं का होईना, भांडणाचं मूळच माहित नाही. या सगळ्या जणी माझ्यावर आरोप करतात की या गौऱ्या चोरल्या म्हणून. महाराज मी गौऱ्या चोरलेल्या नाही, हा ढीग माझा आहे. तर मग मी भांडण कसं भेटू? काही नाही, माझ्या ढिगातली एक गौरी घ्या, कानाला लावा, आवाज जर आला विठ्ठल विठ्ठल तर ही जनीची गौरी. कबीर महाराज म्हणजे सोपं झालं, आता भांडण मिटायला सोपं झालं. गौरी घेतली, कानाला लावली, आवाज आला विठ्ठल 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 विठ्ठल. आणि असा ढीग मोजून झाला. आणि मग कबीर म्हणतात या पलीकडच्या ज्या गौऱ्या आहेत, हा जो ढीग आहे ना छोटा, त्या मोजायच्या का, त्या लावायच्या का कानाला? आता त्या बाकीच्या स्त्रिया ओसळल्या, आपल्या मुखातच जर विठ्ठल नाही तर गौरीतून विठ्ठल कधी निघल? भांडण संपलं. कबीर निघून जातात, स्त्रिया निघून जातात, तो ढीग पाहिला जणी एकटीच आहे. आणि मग हाक मारली, अरे अरे इठ्या, अरे अनंत हात घेऊन वेचायला आला, उचलू लागायला कोण तुझा बाप येईल का? देव हादरले महाराज, हादरले. धाकच होता. ए जणे जणे पुढे बोलू नको, पुढे बोलू नको, आलो बघ. पण एवढं मोठं ओझ पाहिलं आणि देव म्हणतात जणे मी तुला उचलू लागत नाही, तू मला उचलू लाग. म्हणजे मी नाही समजले, हे एवढं मोठं ओझ जणे मी माझ्या मस्तकावरती धारण करेल आणि तुझं गाव घर आहे तिथपर्यंत ते ओझ घेऊन जाईल. सांगितलं जनीनं, देवा अरे बाबा वेचू लागायला आला, एवढं पुरेसं झालं, फक्त उचलू लाग, तू डोक्यावर ओझ घेऊन. देव हट्टालाच पेटले, नाही जणे हे ओझ मीच घेणार. पण तिनं सांगितलं, देवा वाईट वाटतं रे तुझ्या डोक्यावर ओझ देताना, काही लोक म्हणतील. सांगितलं जणे भलं तर गाव जवळ आल्यावर तुझ्या मस्तकावर देईन, पण गाव येत नाही तोपर्यंत माझ्या मस्तकावर घेऊ दे, मला उचलू लाग. आणि देवाचं लक्ष जनीच्या तुटलेल्या चपलाकडे गेलं. जने तुझी एक चप्पल तुटली ग, एक काम कर, एक चप्पल चांगली आहे ना तुटलेली चप्पल त्याच्यामध्ये घाल, आणि जिथं गौऱ्या आहेत ना त्या ओझ्यामध्ये चपला घाल आणि मला उचलू लाग.
देवानं ते चपले सहित ओझ स्वतःच्या मस्तकावर घ्यावं आणि जसं गाव जवळ यावं जनीनं दोन हात आडवे करावे. देवा देवा आता गाव आलंय, लोक नाव ठेवतील, माझ्या मस्तकावरती एवढं ओझ द्या. देवानं सांगितलं जमणार नाही. ती म्हटली असंच ठरलं होतं आपलं गाव जवळ आल्यावर तुम्ही ओझ माझ्या मस्तकावर द्यायचं. जने हे ओझ मी तुझ्या मस्तकावर देतो, पण एक आट आहे. कोणती आट रे देवा? या तुटलेल्या चपला माझ्या मस्तकावर राहू दे, भलं तर गौऱ्याचं ओझ तुझ्या मस्तकावर मी देईल. देव इच्छी रज चरणीची माती धावत चालती मागे मागे विठाल.